तर हा नाश्ता. मम्मी पप्पा कधी येणार? गुलाबजामुन. आणि माझी दिवाळी, हॅपी व्हॅलेंटाईन डे.
आज झियानाची तब्येत बरी नाहीये म्हणून आज आम्ही दोघं जण झियानामध्येच लागून आलो.
म्हणून घरीच. पॅरेंट झाल्यावर तेच परफेक्ट व्हॅलेंटाईन आहे.
ॲक्च्युली वाटतही नाही ना त्या सगळ्या गोष्टी काही चेंज होतात.
प्रायोरिटीज. मी जिमला गेलो पण मला असं वाटत होतं यार <laughs> Ziana आता झोपून उठली असेल, बरं आहे का.
हां, मी तिला तिच्याजवळच बसली होती आतापर्यंत.
चला तर हा आहे नाश्ता.
गाणं बिणं म्हणणं विसरली आता. गाणं गाणं म्हण, गाणं गाणं नाही पण करणं तर तब्येत चांगली झाली.
तू पण जाणार ना
खेळत आहे का आता चांगली?
आत्ता? नाही तर आतापर्यंत शांत बसली होती एकदम.
त्याला काय झालं माहित आहे ना? ॲडव्हर्टाईज Ziana ची ॲडव्हर्टाईज.
प्रणव आला जिम करून आणि आता प्रणव खाणार आहे ना. प्रणव
मी नाही खात आता सध्या. प्रोटीन घेतलं
प्रोटीन आहे प्रणव तुझं.
घेतलं मी प्रोटीन. ते मॅनेज.
एकदम संपू शकतो.
अरे मोठा ट्रे लागेल ना.
आता सगळी गोंधळ सुरू आहे.
आहे मोठा?
नाही, आपला फुटला ना मोठा ट्रे.
अरे हो, मग आपण दिवाळीमधनं काय घेतलं त्या दिवशी?
छोटा घेतला, याच्यापेक्षा पण छोटा घेतला.
चहा पाण्यासाठी.
यांना आणलं का जेसीबी आणले.
काय
जेसीबी कुठे आहे?
Ziana तर बघ, Ziana तर बघ.
काय आणलं का?
घ्या
नाही, कशाला आणलं?
घ्या घ्या घ्या, खा.
Ziana तू काय खाणार?
हँडवॉश करून टाक. झियानाला काहीच नको द्या, ओके?
ढोकळा देऊ का थोडंसं? का हा देते मी तुला एका प्लेटमध्ये थोडंसं देते.
हा ढोकळा दे, ढोकळा चालते. हो
हा
आहे आहे,
हे आबांची प्लेट आहे, आबांची प्लेटला हात नको लावू. थांब मी तुला देते, चल मी तुला देते, चल खाना दे ना. का
चालत बेशाला चालते का?
जा, पाळणा आहे तिथे छान.
Bye bye bye.
हो, बाय.
ते आलेलं झाड फिट केलं काय
हो. नाही नाही, ते तसंच आलं होतं आई.
नाही का, असं चालते ते.
नाही, हेच होतं म्हणतात तो.
नाही नाही, ते तसंच तर होतं.
कुंडी सहित होतं का?
हो, त्या दिवशी कवर होता, चांगला दिसलंच नाही.
कव्हर होता ना ते. चांगलं दिसते इथे.
त्याच्यात छान दिसते.
बाय करून दे.
बाय.
चालली तू?
नाही जाऊ ना माई, आम्हाला थांबून जावं नाही इथे.
औषधी घ्यायच्या.
या ना तुम्ही राहण्यासाठी, थोडंसं आम्हालाही बरं वाटेल.
नाही बाबा, आता कामं खूप आहे मला, घरचे कामं तर हे उन्हाळ्याचे नाही का, वड्या बिड्या हे ते करणं.
हं? हं, हं. अच्छा.
थोडस येईल असं नंतर मग थोडं आटोपलं म्हणजे.
राहायला या थोडस म्हणजे है ना किती.
Bye
आम्हालाही शांत शांत वाटते खूप.
हो,
हो.
bye
आता एवढे दिवस आपण सोबत होतो की नाही.
आता तुम्ही दसऱ्यापासून आहे ना सगळं, म्हणून समजा ट्रॉल्या साफ करून राहिले, एक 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 साफ करणं चालू आहे आता.
हो.
ते डबेवरचे काढीन ते करीन. आता सगळं मी थोडं थोडं आता गुढीपाडवा येते आता साफ.
हो. बरोबर. हो हो हो.
bye Ziana,
आता होळी.
बा
bye करून दे.
बा बंद होईल पप्पा पान. हा.
हा? जाते माया मग.
बाय बेटा. झिरो आहे ना हे?
Bye. 0 0.
0 0.
बाय बेटा, बाय, नंतर येशील.
उद्या येईल परत. तू बाय करून दे आता. येतील ना आई, माई बाबा, माई बाबा बॅग घेऊन येणार आहे ना डॅडी? बॅग घेऊन येणार आहे राहायला.
चल गॅलरी मधनं पाहू आपण, चल.
हा, येणार आहे बेटा, येणार आहे. हा, आता ते बॅग घेऊन नाही आले होते ना, म्हणून मग ते बॅग घेऊन येणार आहे, मग आपल्याकडे थांबणार आहे. हो ना डॅडी? काय?
The next morning.
खूप एक्साइटमेंटमध्ये आम्ही केलेलं आहे टी शर्ट प्रिंट. तर मी आता ते पिक करायला जातोय आणि रोज सकाळी आम्ही संडेला क्रिकेट खेळतो. तर let's see कुठनं कलेक्ट करायचं आहे, मी फॉलोअप घेतो आणि त्या अकॉर्डिंग कलेक्ट करतो आणि तुम्हाला तो दाखवतोच ती आमची टी शर्ट कशी आहे. ते आहे ई बिल्डिंगचा बॅक साईड. तर ही आहे टी शर्ट प्रणव आणि दीपाली असेल.
हा
ही आहे दीपाली,
हा,
प्रणव.
एकदा चेक करून घ्या.
हो हो.
ॲक्च्युली दीपाली दोन आहे.
अच्छा, दीपाली 2 आहे का? 25 होता तो. ठीक आहे, बघतो.
येस प्रणव. छान. अच्छा, असं विंगचे हे लिहिले आहेत का तिथे?
जे विंग आहे.
म्हणजे आयडेंटिफाय होते. छान. Ziana, तुझं तर टी शर्टच नाही मागवलं डॅडीने. आणि हे माझं ना दीपाली. खूप जोश आहे आमच्या सोसायटीच्या लोकांमध्ये. येस, तर ह्या सोसायटीचे आमचे टी शर्ट्स आलेले आहेत. JN7 cricket leagues maybe ते लोक हेल्ड करतील इन फ्युचर, तर आतापासून प्रिपरेशन सुरू आहे का?
काय?
नाही, ये.
आणि Zianaचं बघा.
चढ चढ चढ, कमा कमा, ये ये.
छान फ्रंट.
वाव, घेतलं.
वाव, Ziana छान छान आहेत. कुठे त्यांनी तिथे हे लावलेत का स्टॉल वगैरे असं?
नाही नाही नाही, ते गाडीमध्येच आहे त्यांचं सगळं.
ओके, तिथनं आणून देतात.
हां, ई विंगच्या बॅक साईडला घालून बघ ना.
आता नंतर घालून बघू.
A few moments later.
Yes sir, आज आहे सॅटर्डे आणि 2 दिवसापासून Zianaची बिलकुल तब्येत बरी नाही आहे. तिला खूप सर्दी, खोकला, ताप आहे. येस, तर म्हणून आज आम्ही व्लॉगच शूट करत नाही आहे, because ती सोडतच नाही आहे. कंटिन्यू तिला घेऊन राहावं लागत आहे. तर येस, थोडं मलाही बरं नाही आहे. तिच्यासोबत राहून राहून थोडी सर्दी मलाही झालेली आहे. तर येस, तर त्या दिवशी तुम्ही बघितलंच, माझी फ्रेंड आली होती पुण्यावरून, रेणू. तर आज परत आम्ही दोघीजणी भेटतोय, because त्या दिवशी बिलकुल बोलणं नाही झालं. Zianaला बिलकुल बरं नव्हतं, तर मी Zianaमध्येच होती फुल टाईम. तर एवढं काही आमचं बोलणं नाही झालं आणि ती उद्या परत निघणार आहे बॅक टू पुणे. म्हणून मग असं डिसाईड केलं की आज आम्ही दोघीच भेटू. तर येस, आता आम्ही चाललो आहे, मी तिला चालली आहे भेटायला, ती पण येते. आम्ही कुठेतरी मध्ये भेटू आणि गप्पा गोष्टी <laughs> करू आणि 2-3 तासामध्ये परत येऊ. सो मी कुठे जात आहे हे तुम्हाला पुढे कळेलच, तर तुम्ही व्लॉगला असंच. ही आली माझी हिरोईन. हाय.
हॅलो.
<laughs> आम्ही एवढ्या वर्षांपासून असाच विचार करतो की आम्ही लेकरं ठेवून भेटू आणि फायनली भेटलो.
फायनली. कोणीच नाही, मुलगा नाही, हजबंड नाही.
बापरे, ना नाही, कोणीच नाही. आणि असं पण ब्रेक पाहिजे है ना, ते रोज रोज सेम सेम तेच रुटीन करून कंटाळा यायला लागतो.
ऑब्व्हियसली.
<laughs> येस, आमच्या झाल्या गप्पा गोष्टी आणि आता आम्ही चाललो शॉपिंग करायला. काय रेणू?
हा, बिलकुल.
हे लेकरांचं नाही घेऊ, स्वतःसाठी घेऊ आता, because आम्ही कधी घ्यायला निघतो बाहेर प्रणव आणि मी, तर आम्ही फक्त आणि फक्त Zianaसाठी घ्यायला जातो.
नाही, आज मला स्वतःसाठी घ्यायचं आहे.
स्वतःसाठी घेऊ, जर काही मिळालं तर नक्की स्वतः. आम्ही VR मॉलमध्ये आलो आहे आणि आता आम्ही जातोय मॅक्समध्ये. तर येस, जर आम्ही काही घेऊ तर नक्की तुमच्याबरोबर शेअर करू.
तो यायच्या आधी असं डिसाईड झालं होतं की किड्स झोनमध्ये तर आम्ही येऊ नाही, <laughs> पण आम्ही किड्स सेक्शन्समध्येच आलो. स्वतःचे कपडे काही घेतले नाही. तर रेणूला भेटून आली आणि खूप छान वाटलं. मी आता परत घरी आली आहे. माहिती नाही, प्रणवला जिमला जायचं होतं आणि आता वाजले 6. बघू, let's see काय करत आहे. हॅलो, <laughs> काय करते गोल्टू? आले बापरे, काय करते Ziana?
हात खराब आहे तिचे.
मम्मा कुठे गेली होती? वरण वरण की वरण भात काय खाल्लं? चाले माझ्या क्युटी, तुला जिमला जायचं होतं ना प्रणव?
जाऊ दे आता. अरे
आम्ही बोलत बसलो रे प्रणव. हा, आम्हाला काही कळलंच नाही, वेळेचं काही भानच नाही हा, कसा वेळ गेला काय गेला. खूप छान वाटलं पण.
ठीक आहे ना, काही नाही.
ओ आशा, काय दाखवते तुम्हाला?
गुल्लर काका काकू आहे.
हो का, बघितलं मग त्यांनी? येस, आता प्रणव जाणार आहे हळदीच्या प्रोग्राममध्ये आणि Ziana आणि मी घरी राहू, because बाहेर थंड आहे तर झियानाला घेऊन जाता येत नाही.
काय रे बया, थंड
हां, म्हणजे झियानाच्या हिशोबाने
आहे आता रात्री. नाही नाही, तिला बरं नाही. औषध नाही दिलं मी तिला, पाहून घेशील आता.
थोडं. हां हां, चालेल. नाही Ziana, ते नाही घ्यायचं आपल्याला.
लाईट लाव अजून असेल तर.
आता आपण स्विमिंग करायला चाललो का?
झालं.
सांग मला. एवढंच तर लाईट आहे.
स्विमिंगला जाऊ तेव्हा घालून देईल ना तुला.
आता नाही घालायचं, आता मी तुला वॉक करायला घेऊन जाते बाहेर.
कोणासाठी बनवलं?
सगळ्यांसाठी. तू खाशील ना?
हो, मी खात आहे ना.
हा मग तुझ्यासाठी.
आता दिवस रेणू सोबत
खूप छान असं तिला बिलकुल असं वाटत नव्हतं की तिला सोडून यावं म्हणून. ती पण तशीच झाली होती, एकदम इमोशनल. आधीचे दिवस आठवले आम्हाला. तिला म्हटलं येऊन जा तू नागपूरला.
नाही येणार ती.
काय पॉसिबल आहे रे, सगळ्यांचं आपलं जॉब, पैसे पाणी हे ते सगळं पाहावं लागतं ना.
काय खाल्लं?
काहीच नाही खाल्लं आम्ही. ती जेवण करून आली होती, मी पण जेवण करून गेली होती.
कुठे बसून होते मग?
आम्ही काहीच नाही खाल्लं, आम्ही फक्त पाणी प्यायलो.
काय चालू आहे Ziana? काय असं घालावं लागते का? बघ तिला.
छान घातलं का जीव?
चल स्विमिंग करायला जाऊ, पाणीच नाही आपण आपल्या पूलमध्ये.
ही चल म्हणेल प्रणव.
चला, इव्हिनिंगचा नाश्ता आमचा.
त्याला चपाती लावून देऊ ना?
हो, सॉस लावून.
सॉस लावून.
तू बनवून देते ना ते काहीतरी.
हा, तसं पाहिजे का मग? यात कांदे नसते टाकले मी आता यात असे.
तुमचा बनवून घ्या ना तुम्ही.
आता हा तुझाच होता आधी. त्याला कशी हसते ही.
किती कुठे भेटली तुला ती?
ती मला मिळाली VR मॉलला. तुझी फ्रेंड आहे ती, पण तिच्या बेबीज इतक्या क्यूट होत्या मोनिकाच्या.
हो, दोघंच सांभाळतात तिकडे.
हो ना, खूपच क्यूट, खूपच सुंदर. येस, तर प्रणव आता जातोय हळदीच्या फंक्शनला. <laughs> त्याच्या आधी कपडे प्रेस.
<laughs> बहिणीचं लग्न आहे उद्या अक्षयच्या, तर सगळे मित्रमंडळी येत आहे, भेट होईलच. त्या अगोदरची तयारी.
येस, तर लग्नाला उद्या आम्ही, मी आणि Ziana पण जाऊ. आणि हां, अगदी जवळ आहे ना.
जवळच आहे
आणि तोपर्यंत आता मी Ziana ला घेऊन जाईल भाग्यश्रीताईकडे, जोपर्यंत प्रणव
परत येईल.
परत येत नाही. आणि इकडे Ziana बघा. Ziana काय बघते तू? बेबीला बघते.
चला तर मी तयार झालेलो आहे आणि Ziana आणि दीपाली जात आहे बाकीशी ताईकडे. मी येतपर्यंत ती तिथे थांबेल किंवा झोपेच्या वेळेवर ते येऊन जातील. तर सगळ्या मित्रांसोबत आज भेटणार आहे आणि त्यासोबतच आज आहे अक्षयच्या बहिणीची हळद, तर आणि उद्या आहे लग्न. तर जाऊ, भेट करू, एन्जॉय करू आणि त्याच्यानंतर घरी येऊ आणि मग उद्या लग्नाची तयारी. चला तुम्ही या ब्लॉगला असंच कंटिन्यू करा, असंच प्रेम देत राहा. आणि दीपाली करत आहे अंधारात झियानाचं दूध तयार.
घेऊन जाते because कसं तिला कधी भूक लागते मग.
ग्रेट. चल भाजीपाला घेऊन घेतो.
तू गाणं म्हणत होता ना आंघोळ करायच्या वेळेस, ही माहिती बाहेरून गाणं म्हणत होती.
कसं सॉन्ग म्हणावं लागतं, गाणं कसं म्हणावं?
Ziana गाणं म्हण.
जम चल.
चल.
लॉक नाही दीपाली बाहेर.
नाही.
लाईट का बंद आहे इकडले?
Ziana. No, no.
9 वाजले, 9:30. अर्धा तास डीजे बंद. सुंदर मून आणि हेम्याचं घर आणि मी करत आहे हेमंतचा वेट.
I am back to home. हळदीचा प्रोग्राम आटोपलेला आहे आणि घरी आलेलो आहे. आता आहे रात्रीची तयारी. दीपालीला थोडं बरं नाही आहे आणि Ziana थोडी मच बेटर फील करत आहे ती आज कालपेक्षा.
Ziana रडायचं
तर येस, जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, share करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा. काय आहे चालू?
<laughs> मगाशी दूध थंड गरम करत होतो आपण.
काय झालं? What happen?
तिच्या गळ्याला तिला ते कफचा त्रास होतोय.
गळा दुखतोय? काय होतंय? वाव म्हणून दे एक वेळा. वाव. भूक लागली? पाणी दे तिला. पाणी नाही दिलं का?
ती बॉटल मी आत्ताच भरून आली ताईकडनं.
हे घे. हा.
देते बाळा.
दूध पाहिजे.